महिलांना फुकट केले.
आजी खूप छान दिसते. हॅलो गाईज, जय महाराष्ट्र. मी आता आले इकडे पंढरपूरमध्ये. कॉलेज फ्रेंड्सला आम्ही भेटणार आहोत, पण इकडे कोणीच आलं नाही माझ्या स्वागताला. आरती, ये इकडे ये. इकडे ये, पहिले हात काढ. ये.
व्हिडिओ करायला 15 वर्षांनी भेटते.
15 वर्षांनी भेटलो आम्ही. कशी आहेस?
मस्त मस्त.
आ जाओ. तो आरती घेऊन आली आमच्यासाठी पावभाजी. 15 वर्षानंतर आरतीच्या हाताची खातोय पावभाजी.
भारी भारी.
ये.
नाही, त्यात हे घालायचं राहील लोणी, साधं लोणी बरं का.
ये.
हो, गार झालं.
खडूस के साथ खा रहे पावभाजी.
अरे, कहना क्या चाहते हो?
हॅलो गाईज, सो ही माझी फ्रेंड आहे आरती. सगळे कॉलेजचे फ्रेंड्स. सो आम्ही 15 वर्षांनी भेटलो आणि आरतीने पावभाजी बनवली आहे, एवढी सुंदर बनवली आहे ना, खरंच. या सगळं खायला. ते पण खूप फ्रेंडनी बनवलेली स्पेशल तांदळाची भाकरी आणि चटणी शेंगदाण्याची, म्हणजे स्पेशल सोलापुरी, आणि दही.
तांदळाची नाही, नाही, ज्वारीचीच आहे. हो आहे.
बनवत आहे केक आणि माझी स्वीट आरती बनवत आहे केक, गोड गोड केक.
टेबल खूप घाण.
आता आम्ही बनवतोय केक. आरतीला मी थोडीशी हेल्प करते. इकडे आरतीचा छान सेटअप आहे. हॅलो आरती. आणि तुम्ही बघू शकताय, आता हे केक आम्ही फटाफट आटपून आम्हाला फोटो सेशन करायचं आहे आज ना आरती?
येस.
तर आता आम्ही बनवतोय केक आणि मी आली आरतीकडे. सो मला आरती दाखवती. आता आम्हाला फटाफट ऑर्डर कंप्लीट करायची आहेत आणि आम्ही एन्जॉय करणार आहे ना. सो आता इकडे केक मेकिंग सुरू आहे. झालं? क्रीम रेडी झाला?
क्रीम क्रीम.
तुमची रेडी आहे क्रीम. क्रीम रेडी आहे आणि आता आम्ही बनवतोय केक.
थोडंसं शुगर सिरप लावली आहे ना? ओके. सो फायनली आता आम्ही टाकलेली आहे क्रीम. आणि आमच्या आरतीचे केक खूप फ्रेश असतात ना आरती?
येस.
तर तुम्ही नक्कीच माझा व्हिडिओ बघत असाल तर पंढरपूरमध्ये तुम्हाला आरतीचे छान छान केक्स मिळू शकतील. आता क्रीम लावायचं काम सुरू आहे. आणि केक कोणता बनवतो आरती आपण?
आपण चॉकलेट व्हॅनिला बनवतो.
तर सो आता आम्ही चॉकलेट व्हॅनिला केक बनवतोय. आता मी आणि आरती केक बनवतोय. आता आरतीची केकची सगळी ऑर्डर कंप्लीट करायची आहे. आणि आज आम्ही फोटो सेशन पण करणार आहे. आणि आज आम्ही खूप फुल ऑन धमाल करणार आहे. पार्टी ऑब्व्हियसली पार्टी व्हायलाच पाहिजे, कारण आम्ही 15 वर्षांनी भेटतो ना Aarti. So my best friend Aarti और उसके साथ अभी मैं केक बना रही हूँ.
Yes.
हा हा हा, Pineapple cake.
Pineapple cake.
Actually अब हमने एक चॉकलेट वाला केक बना दिया है, अब हम बना रहे हैं पाइनएप्पल वाला. बरोबर ना आरती?
Okay.
Is actually हा आरतीचा बंगलो आहे तिच्या पप्पांचा. सो कॉलेज टाईममध्ये आम्ही सगळे इथे असाइनमेंट करायचो. घेते ना असं, खूप सुंदर.
थांब थांब.
सो फायनली आता हा डॉल केक रेडी झाला आहे. किती केक बनवले आरती आपण आज?
तीन.
3 केक बनवले आणि खूप हार्ड वर्किंग करते ती.
ओके. घे.
बाळ आहे गोड आरतीचं. आणि ही आमची डॉल. फ्रीजमध्ये केला आहे डोरेमॉनचं केक. आणि आता ह्याचं राहिलं ना फिल करायचं आरती.
हो हो.
सो हॅलो फ्रेंड्स, जय महाराष्ट्र. तर आता फायनली आरतीने एवढे केक बनवले आणि खूप मेहनत घेते. मी माल्यापासून बघते सगळं घरातलं आवरून केकचं. आणि आता आमची फोटोग्राफीचं म्हणजे फोटोशूटचं पण आमचं काम आहे. सो आता आम्हाला ते पण आवरायचं ना आरती.
येस.
सो आता हे फटाफट आम्ही आवरून घेतोय आणि मग आम्हाला फोटोशूटसाठी जायचं आहे फुल ऑन गेटअपमध्ये. सो चला तर मग.
There was once a day that I would pray for you. I'd go and misbehave just so you'd notice too. Sneaking looks up and down from across the room. And damn, what a hell of a view. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall.
Sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap. I'm loving your vibe, always have your back. We like all the same tracks. Listen all night in the sheets all black. Said I'm falling fast. Don't remember life before you, that's fact. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall. I feel good, you look great. I like you, I can't wait. A first time, a first date. You're so fine, I'm so late. You sip wine, I drink straight. Don't waste time to my place. I feel my heart erase. So catch me if I fall.